आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पक्षाचं असो, सत्तारूढ पक्षाचे असो, अशा पाच चर्चा आता सध्या आपल्याजवळ स्थगित आहेत अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल काही सुस्पष्टता नाही. आणि आपण जर पाचही जर प्रस्ताव बघितले तर जवळपास सगळे विषय महाराष्ट्रातले एकत्रितपणे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आलेले अध्यक्ष महोदय, प्रस्तावामध्ये आलेले आहे. आमचे अध्यक्ष दोनशे त्र्याण्णव सगळेच प्रस्ताव विरोधी पक्षाचे किंवा सत्तारूढचे असो, बरेचसे पॉईंट विषय जे आहेत सारखेच अध्यक्ष महोदय. म्हणून आमचं अध्यक्ष महोदय त्याच्यावर स्पष्ट म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यावर काहीतरी रुलिंग द्या की ते एकत्र करून तुम्ही चर्चा घेणार आहे की वेगवेगळे पाच प्रस्ताव घेणार आहे आणि केव्हा घेणार आहे. तोपर्यंत स्पष्ट होत नाही तोपर्यंत अध्यक्ष महोदय आम्ही थांबायचं कशासाठी हे सांगा.
दोन प्रस्ताव एकत्र आहेत ना? नाही, मगाशीच आपण सांगितलं की सध्या विरोधी प- पक्षाचे जे दोन प्रस्ताव आहेत ते आपण एकत्रित घेणार आहोत.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मान्य अध्यक्ष महोदय, परंतु तुम्ही विरोधी पक्षाचे प्रस्ताव जरी बघितले तर सत्तारूढ पक्षाचे जे प्रस्ताव आहेत ते आणि ते जवळपास सारखे आहेत. म्हणून पाचही प्रस्ताव जर एकत्र घेतले तरी आमची हरकत नाही, त्याच्यावर सगळ्यांना सांगोपांग बोलता येईल अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, अध्यक्षांशी चर्चा करून मी आपल्याला माहिती देतो, अध्यक्षांशी चर्चा करतो. नाही नाही, आता तर
पक्षनेत्यांचा प्रस्ताव वेगळा आहे. तुम्हाला कसे कसे क्लब करता येतील? सिनियर सिनियर सदस्य तुम्ही आहात संजीव भाऊ, सिनियर सदस्य आहे, ऐसी कशी बात करते?
नाही, आपण रुलिंग दिलेलं नाहीये खोतकर साहेब, खोतकर साहेब, आपण रुलिंग दिलेलं नाहीये.
हा, ठीक ठीक आहे.
हा, अध्यक्षांशी चर्चा करू एवढंच सांगितलेलं आहे. चला भास्करराव.